नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपल्या डॉक्टर राजेंद्र मोरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्र हो, आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापुढे घेऊन येत आहे. तो म्हणजे आजचा सुप्रीम कोर्टाने नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये काय काय डायरेक्शन दिलेले आहेत आणि त्याची सुनावणी आणखीन 11 जुलैला होणार आहे. या अगोदर नीट परीक्षा व्हावी, रद्द व्हावी की रद्द व्हावी की होऊ नये, म्हणजे पेपर पुन्हा पुनर्परीक्षा व्हावी की होऊ नये या विषयाच्या बाजूनं मी आजचं विवेचन मांडणार आहे. आजच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जवळपास 38 ह्या ज्या याचिका आहेत त्या याचिका दाखल झाल्या होत्या की परीक्षा ह्या पुनर्परीक्षा व्हावी या बाजूनं, आणि 50पेक्षा अधिक ज्या याचिका आहेत त्या दाखल झाल्या होत्या की पुनर्परीक्षा होऊ नये. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतला आणि सर्वोच्च न्यायालयानं ज्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत त्या अगोदर आपण काही भाष्य करण्याचा प्रयत्न करूयात. अनेक लोकांनी म्हणजे हा जो पेपर लीक झालेला आहे, हे जे गैरकृत्य झालेले आहेत याच्यामुळे पुनर्परीक्षा झाली पाहिजेत किंवा अनेक लोकांना म्हणजे कमी मार्क्स आलेले आहेत, म्हणजे जवळपास 500 ते 600च्या दरम्यान कोणत्याही प्रकारचा आक्षेप नाही आहे, पण 600 ते 720च्या दरम्यान जास्तीत जास्त वाढ आपल्याला झाल्याचं दिसून येतं. म्हणजे 2023मध्ये 18,000 विद्यार्थी 600 ते 720 गुणामध्ये होते, परंतु आता मात्र 58,000 विद्यार्थी झालेले आहेत. त्याच्यामुळे आणि टॉपर्स देखील 67 होते, 67 आहेत, त्याच्यामुळे एक संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणून ही परीक्षा घेण्यात यावी. पण मुद्दा असा आहे की संख्या कुणाची अधिक आहेत? खरं तर परीक्षा घेण्यात येऊ नये, पात्र मुलं हे अधिक आहेत खऱ्या अर्थानं, आणि जे काही त्याच्या विरोधात गेलेले आहेत तर ते कोण आहेत नेमके? म्हणजे ज्यांना अपयश आलेलं आहे परीक्षेमध्ये असे काही विद्यार्थी आहेत. काहींना असं वाटतं की आपल्याला थोडे मार्क कमी आलेले आहेत, थोडे गुण कमी आलेले आहेत आणि म्हणून परत एकदा परीक्षा घेतली तर आपल्याला पुन्हा एक संधी मिळेल आणि आपल्याला कोणत्या तरी कॉलेजला आपला नंबर लागेल. आताची परिस्थिती बघू लागलेली आहेत की मार्क किती लागतात, 600पेक्षा अधिक मार्क लागतात, म्हणून 600 किंवा त्याच्यापेक्षा अधिक गुणवाल्या मुलांना असं वाटतं की एकदा आम्हाला चान्स मिळाला किंवा त्याच्यापेक्षा कमी 575 मार्क असेल अशा मुलांना, 550 SC आणि STच्या मुलांना देखील असं वाटतं की पुन्हा परीक्षा झाली तर आपल्याला एक चांगलं कॉलेज मिळायची एक नामी संधी आहे. म्हणून याच्यातून ही मागणी पुढे येऊ लागलेली आहे. खऱ्या अर्थानं 58,000 मुलांचे जी जे मुलं गुणवत्तेत आलेले आहेत त्या मुलांचा हा प्रश्न हवा होता. कारण अनेक जर घुसखोरी झाली असेल तर 650 मार्काच्या मुलांना जे चांगलं कॉलेज, जर महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं तर KM college किंवा दिल्लीमधले चांगले कॉलेज किंवा जे महत्त्वाचे कॉलेज आहेत, केंद्रीय संस्थेचे जे कॉलेज आहेत, एम्स कॉलेज आहेत, ते मिळू शकले असते. परंतु यांच्यावरती अन्याय झालेला आहे. खऱ्या गुणवंतावर जर घुसले असेल तर बाकीच्यांचा विरोध करण्याचा फार काही कारण नाही आणि काही कारण असू शकत नाहीत. फक्त त्यांना एक संधी मिळायची. कोचिंग क्लासेसवाले देखील ओरडू लागले या पाठीमागे, पण त्यांचंही कारण वेगळंच आहे. खऱ्या अर्थानं ते विद्यार्थ्याचं हित जरी म्हणत असले की विद्यार्थ्याच्या हिताच्या अनुषंगाने आम्ही लढतोय, पण मुद्दा असा की कोचिंग क्लासचाच एक मोठा बिझनेस या देशामध्ये सुरू झालेला आहे. म्हणजे 58,000 कोटीची ही मूल्य आत्ताच्या सध्याच्या मार्केटमध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये 1 कोटी 60,000 कोटीचं मार्केट हे सुरू होणार आहे याच कोचिंग क्लासेसचं. आणि म्हणून टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आणि परत क्रॅश कोर्सच्या माध्यमातून मोठा नफा कमावता येईल, हा एक व्यापारी तत्वाचा हेतू या क्लासवाल्यांचा देखील आपल्याला दिसून येतो. अगोदरच ग्रेस मार्काची जी समस्या होती, खरं तर 1563 विद्यार्थीपैकी फक्त 817 विद्यार्थी त्याला बसलेत आणि आपण जर बघितलं 651 पेक्षा अधिक गुण मिळवणारे त्याच्यामध्ये 34 विद्यार्थी होते, ते कमी झालेले आहेत. आणि 705 पेक्षा अधिक गुण 2 विद्यार्थ्यांना होते, ते देखील कमी झालेले आहेत. 600 पेक्षा अधिक गुण असतील ते देखील कमी झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ की याच्यामध्ये थोडी शासकता आपल्याला मोठ्या मोठ्या प्रमाणात दिसून आलेली आहे. अशा प्रकारचं पारदर्शकता जर NTA कडून काही चुकलं असेल तर स्पष्ट पद्धतीने सांगायचं, आमच्याकडून हे चुकलेलं आहे, दुरुस्त करायचं. पण गुणवान विद्यार्थ्यावर अन्याय होत आहेत आणि त्याची समस्या आपण सोडू शकत नाहीत, ही या देशासाठी फार मोठी शोकांतिका आपल्याला म्हणावी लागेल. आणि म्हणून प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे पेपर फुटतील. आतापर्यंत 43 प्रकारचे पेपर फुटलेत, आतापर्यंत काय ॲक्शन झालेली नाही. नीटच्याच वेळेला काय ॲक्शन होते हाही विषय आपण समजून घेतला पाहिजे. गंज त्याच्यावर हायपर कमिटी नेमली. दुसरे ते डॉक्टर के राधाकृष्णन यांची एक कमिटी, इस्रोचे माजी अध्यक्ष, त्याच्यावरती कमिटी नेमलेली आहे. त्याच्यात अनेक अमेंडमेंट होतील परीक्षेच्या प्रोटोकॉलबद्दल, सुधारणेबद्दल, ते येणारा काळ ठरवेल. आतापर्यंत या सुधारणा का होऊ शकल्या नाही? महाराष्ट्रामध्ये विविध तलाट्यांचे पेपर फुटले. पेपर फुटणं, विद्यार्थ्याची संधी घालवणं हे मानवी हक्काचं फार मोठं उल्लंघन आहे. विद्यार्थ्याला चीड आणणार आहेत, पालकांना मनस्ताप देणार आहेत आणि समाजातून द्वेष निर्माण करणार आहेत. सरकारविषयी, एजन्सीविषयी अविश्वास निर्माण झाला तर काय होऊ शकतं याचं प्रतीक म्हणजे नीटच्या पद्धतीने आपण बघू लागलेलो आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये सरकारविषयी आणि शासनाविषयीचा रोष मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येऊ लागलेला आहे आणि त्याची परिणिती म्हणून त्याची परिणिती म्हणून काय सुरू झालेलं आहे, एक वादंग या देशामध्ये सुरू झालेले, एक गोंधळ या देशामध्ये सुरू झालेला आहे. आता याच्यामध्ये विरोधी पक्षनेते देखील गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांच्या गोष्टीकडे लक्ष देण्याऐवजी राजकीयकरण आणि राजकीय मुद्दा हा बनलेला आहे. खऱ्या अर्थानं या देशाची परीक्षा कशी पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय कसा मिळाला पाहिजे, या देशाला गुणवत्ता कशी मिळाली पाहिजे, या बाजूने हा निर्णय व्हायला हवा होता. परंतु विरोधी पक्षानं आपलं राजकीय पोळी भाजण्याचाच हा प्रकार सुरू केला आणि ही परीक्षा कॅन्सल झाली पाहिजेत, सरकारवर ताशेरे ओढणं सुरू झालेले आहेत, विद्यार्थ्याच्या गोंधळामध्ये राजकीय पक्षांना गोंधळ निर्माण सुरू केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं ज्या मुलांना न्याय हवा आहे किंवा जे मुलं गुणवत्ता पूर्ण आपलं गुणवत्ताही सिद्ध केलेली आहेत असे मुलं मात्र या प्रवाहाच्या बाहेर राहू लागलेले आहेत. ही मोठी एक शोकांतिका आहे आणि म्हणून प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे अशा दुष्प्रवृत्ती बाहेर येतील आणि प्रत्येक वेळेला काहीतरी अनागोंदी माजेल आणि दिरंगाई करण्यासाठी या सतत या गोष्टीचा वापर होईल, राजकीय गोंधळ निर्माण होईल, राजकीय हिशेब आपला साध्य करण्यासाठी सत्ताधारी पक्षाला बदनाम करण्यासाठी या शस्त्राचा वापर होईल. मग असे शस्त्र जर पुढं सुरू झाले आणि अशाच प्रकारचा पैसा अशाच प्रकारे जर परीक्षा रद्द झाल्या तर वेळ पैसा खर्च होईल, विद्यार्थ्याचे मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होईल, कुटुंबाला अनेक त्रासामधून जावं लागेल आणि त्यातून राष्ट्राची प्रतिमा, एवढी मोठी परीक्षा आपण रद्द करतो तर राष्ट्राची प्रतिमा मलिन होईल. चीनसारखा देश 1.5 कोटी लोकांची परीक्षा घेतात, विद्यार्थ्यांची परीक्षा घेतात, पण त्याच्यामध्ये काही अनागोंदी वाजत नाहीत, कारण पारदर्शकता हे लोकशाहीचं खऱ्या अर्थानं तंत्र असतं. कारण लोकशाहीमध्ये सगळ्या गोष्टी या पारदर्शक असतात असा अभिप्रेत असतात, परंतु त्या होत नाही, ही खरी शोकांतिका आहे. आणि मुद्दा असा आहे की फॉर एक्झाम्पल या देशामध्ये जर निवडणूक आयोगानं जर चांगल्या पद्धतीनं काम केलं नाही किंवा तो पारदर्शक नसेल तर लोकशाही धोक्यात येण्याचा संभव असतो. म्हणून या देशातल्या जर परीक्षा नीटनेटक्या आणि व्यवस्थित जर पार पडू शकल्या नाही तर मला असं वाटतं की या व्यवस्थेवरचा, या संस्थेवरचा विश्वास उडून जाईल आणि त्याच्यामुळे जी प्रतिभा या देशाला मिळायची ती प्रतिभा लोकांना मिळणार नाही आणि भ्रष्ट मार्गाचा वापर करून पेपर विकत घेणं, सेंटर मॅनेज करणं, अनेक सेंटरवरती काहीतरी अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येनं पास करून घेण्याची किमया या माध्यमातून होऊ शकते. आणि खरं तर हरियाणामध्ये एका सेंटरमधून 6 विद्यार्थी येणं तो देखील शंकेचा विषय आहे. गोधरामध्ये अनेक प्रकार घडलेत, बिहारमध्ये अनेक प्रकार घडलेत, याचा छडा CBIने आतापर्यंत लावायला हवा होता, परंतु आजच्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयापुढे हे कोणतेही मुद्दे आलेले आपल्याला दिसून येत नाहीत. म्हणून गुणवत्तेचे जे विद्यार्थी आहेत ते गुणवत्तेचे विद्यार्थी आहेत, त्यांचे कुटुंब आहेत, जे वर्षानुवर्ष हे विद्यार्थी अभ्यास करतात, आपले आयुष्यातले 2-2, 3-3, 4-4 वर्ष ज्या मुलांनी ज्या मुलांचा आनंद, सगळा त्याग, समर्पण हे पूर्ण त्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे आणि अत्यंत संघर्षातून, खडतर परिश्रमातून, जिद्दीतून, आपल्या जीवनाच्या अप्स अँड डाऊन्समधून हे यश मिळवलं, हे अभूतपूर्व यश आहेत आणि हे देशाला आवश्यक आहेत. अशा वेळेला या मुलांना, गुणवत्तापूर्ण मुलांना आपल्या व्यवस्थेच्या चुकामुळे, व्यवस्थेनं न घेतलेल्या काळजीमुळे, सरकारने न घेतलेल्या काळजीमुळे हे असं घडतंय, ही फार त्रासदायक आणि वेदना देणारी घटना आहे. आणि म्हणून चांगले गुण मिळवणारे विद्यार्थी, याच्यामध्ये असं नाही की सगळे चांगले गुण मिळवणारे विद्यार्थ्यांना अनैतिक मार्गांचा वापर केला किंवा त्यांनी काहीतरी खोट्या गोष्टी केल्या, असं याच्यामधून आपल्याला दिसून येत नाहीत. म्हणून जे परिश्रम आणि त्याग आणि ज्या मुलांनी संघर्ष केलेला आहे त्या मुलांना याच्यामध्ये यश मिळणं हे चांगली गोष्ट आहे. आता NTAनं खरं तर ग्रेस मार्काचा विषय रिनीट परीक्षा देऊन तो सोडवलेला आहे आणि एका प्रश्नाला फिजिक्समध्ये 2 पर्याय देऊन त्या प्रश्नाला देखील 2 पर्यायांना मार्क दिलेले आहेत. हे दोन्ही प्रश्न त्यांनी वगळलेले आहेत. मग आता खऱ्या अर्थानं आजच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमकं कोणत्या गोष्टीवरचा उहापोह झाला, कोणत्या गोष्टीवरची चर्चा झाली, त्याच्यावरती आपण थोडक्यात चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर 28 याचिका पुनर्परीक्षा व्हावी आणि 50पेक्षा अधिक याचिका ह्या परीक्षा पुनर्परीक्षा होऊ नये याच्या संदर्भातल्या होत्या. आता सुप्रीम कोर्टाने काय केलं की जो पेपर लीक झालेला आहे तो पेपर लीक आणि प्रत्यक्ष कालावधी जर 1-2 दिवस अगोदर त्या सुप्रीम कोर्टामध्ये अनेक याचिकाकर्त्यांनी मांडलेलं आहे की 3 आणि 4 तारखेला टेलिग्राम ॲपवर जे ॲप आहे टेलिग्राम ॲप त्याच्यावरती पेपर लीक झालेला आहे असं त्यात मांडलेलं आहे. जर ते व्यापक प्रमाणामध्ये जर सिद्ध झालं तर या जर सर्वोच्च न्यायालयापुढे कोणता पर्याय असू शकतो, NTA पुढे NTA काय जबाब देईल? खरं तर आज जे तुषार मेहता आहेत, तुषार मेहताने सांगितलं की आमच्या ज्या व्यवस्थेमध्ये कोणत्या प्रकारचा असा काही पेपर लीकचा प्रकार झालेलाच नाही आहे. म्हणजे आमच्या प्रणालीमध्ये जी परीक्षेची प्रणाली आहे त्या प्रणालीमध्ये कोणत्याही प्रकारचा पेपर लीक झाला नाही असं सॉलिसिटर जनरलनं म्हटलेलं आहे, तुषार मेहता सरांनी म्हटलेलं आहे. मग आता काय झालेलं आहे, जर सर्वोच्च न्यायालय म्हणतं जर इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे आणि सोशल मीडियाद्वारे जर हा पेपर अनेक ठिकाणी जर पोहोचला असेल तर त्याची व्यापकता, त्याचा विस्तार किती आहे त्या अनुषंगानं आम्हाला त्याचा विचार करून रिनेट संदर्भात निर्णय घ्यावा लागेल. खऱ्या अर्थानं जे बोगस लोक 13 आरोपी अनेक ठिकाणी जसे आपण बघितलेले आहेत की बिहार असेल, दिल्ली असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, या FIR या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. बिहारमध्ये 13पेक्षा अधिक लोक ताब्यात घेतलेले आहेत आणि म्हणून 11 जुलैला CBIला देखील आपलं स्टेटस म्हणजे काय आपला अहवाल आहे तो मांडण्याचा देखील सांगितलेला आहे. सेंट्रल जी एजन्सी आहेत तर त्या सेंट्रल एजन्सीला आपला जो तपास आहे, जो पेपर फुटण्यास असेल, गोधरामध्ये पेपरच्या बदल्यामध्ये पेपर सोडून घेण्याच्या बदल्यामध्ये काही पैशाचा व्यवहार झालेला असेल किंवा अन्य ठिकाणी काही झालेला, महाराष्ट्रात झाला असेल तर याचा स्टेटस देण्याचं सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही काय अहवाल दिलेला आहे तो अहवाल सादर करण्याचं सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, ग्रेस मार्काचा प्रश्न हा निकाली निघलेला आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तर ग्रेस मार्काचे जर मुलं टॉपरमध्ये असतील तर त्याच्या संदर्भात रिनीट संदर्भात तुम्ही काय निर्णय म्हणजे रिनीट घेऊ शकतात. त्या संदर्भात ज्या मुलांनी परीक्षा केंद्र बदललेले आहेत, ज्या मुलांनी परीक्षेचं केंद्र बदललेलं आहे आणि त्यांना उच्च गुण मिळालेले आहेत, मोठ्या प्रमाणात गुण मिळालेले आहेत, म्हणजे 650पेक्षा अधिक म्हणा, 600पेक्षा अधिक म्हणा, असे गुण जर मिळाले असेल तर त्याच्या संदर्भात देखील तुम्ही रेड लाईन करू शकतात की अशा मुलांची देखील परीक्षेच्या संदर्भात तुम्ही निर्णय घेऊ शकतात. किंवा 12वीत एखाद्या मुलाला कमी गुण आहेत, तिकडं नीटमध्ये आहेत, अशा वेळेला देखील ते आयडेंटिफाय ओळखू शकता तुम्ही ते मुलं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, काही विषयामध्ये काही मुलांना मार्क मिळाले असतील, म्हणजे फिजिक्सचा असेल तर केमिस्ट्रीमध्ये मार्क नाहीत 12वीला किंवा बायोमध्ये मार्क नाहीत आणि इकडे खूप मार्क आहेत, अशा वेळेला तुम्ही रेड लाईन काहीतरी करू शकतात. आणि म्हणून सॉलिसिटर जनरल असं म्हणतात की बाबा आमच्या ज्या एजन्सीचे जे पेपर लीक झालेले आहेत, आमच्या प्रक्रियेमध्ये कोणत्या प्रकारचा पेपर लीक झालेला नाही. पण सुप्रीम कोर्ट म्हणतंय संपूर्ण प्रक्रिया कशी झाली, त्याचं स्वरूप काय होतं, ते केव्हा झालं, त्याचा विस्तार कशा पद्धतीने झालेला आहे आणि परीक्षेचा ज्या अखंडतेवर काय परिणाम झालेला आहे हे शोधणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे जर तुम्ही शोधू शकले नाही किंवा फसवणुकीचे लाभार्थी कोण आहेत ते वेगळे करू शकले नाही, प्रणालीच्या स्तरावरती हा घोटाळा आपल्या स्तरावरती झालेला आहे का तुमच्या व्यवस्थेतला किंवा अन्य कोणी केलेला आहे हे तुम्ही शोधून काढत नाहीत, चुकीचे लाभार्थी ज्याने लाभ घेतला असेल, पेपर फोडून असेल किंवा टेलिग्राम असेल किंवा अन्य एक्सपर्ट कमिटी नेमून त्या क्षेत्रातली ते शोधून काढून तर तुम्ही हे लाभार्थी जर वेगळे केले नाही तर मग या परीक्षेच्या समग्र व्यवस्थेवर मोठा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. जर हे विशिष्ट असं मर्यादित स्वरूप असेल किंवा छोटं असेल तर ठीक आहे, मर्यादित स्वरूप असेल तर त्याला तुम्ही कशा पद्धतीने निर्णय घेऊन तेवढ्या संक्षिप्त स्वरूपामध्ये तुम्ही त्याला निर्णय घेऊ शकता. परंतु याचं जर क्षेत्र व्यापक असेल तर समग्र भारताच्या परीक्षेच्या अखंडतेवर हा मोठा परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे जी गुणवत्ता आहे ती बोगसगिरी आहेत, जी तोतायगिरी आहेत, जे त्याच्यामध्ये जे भ्रष्ट मार्गाने लोक घुसलेले आहेत ते दूर करण्याचा एकमेव शेवटचा मार्ग कोणता असेल तर तो म्हणजे रिनेट घेतल्याशिवाय दुसरा परिणाम, दुसरा मार्ग असू शकत नाही.
चुकीच्या कृतीचे लाभार्थी तुम्हाला शोधावं लागेल, ते वेगळे करून सांगावं लागेल. आणि जेव्हा त्यांनी आज याचिकाकरता पुनर्परीक्षा व्हावी यांची बाजू देखील ऐकून घेतलेली आहे, तर त्यांचं देखील म्हणणं होतं की 3 आणि 4 तारखेला टेलिग्राम ॲपवर बिहारमधून हे लीक झालेले, पोलिसांनी FIR दाखल केलेले आहेत, पण त्यांना जसं मांडायचं तसं त्यांना ते मांडता आलेले नाही. म्हणून सर्वोच्च न्यायालयाचं एकच म्हणणं राहिलेलं आहे की गळती केव्हा झालेली आहे, जर 2-3 दिवस अगोदर झाले असतं गळतीचं त्याचं व्यापक स्वरूप होऊ शकतं. म्हणून गळती कशी झालेली आहे, ती घटना कधी घडलेली आहेत, कुठं घडलेली आहेत आणि त्याच्यावरती बिहेवियर कुठं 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 झालेलं आहे, लिंकेज कसे लागलेले आहेत हे शोधणं, त्याचा कालावधी काय राहिलेला आहे हे शोधणं फार महत्त्वाचं आहे. त्यांनी NTAला देखील काही गोष्टी सुचवलेल्या आहेत आणि त्या NTAमध्ये त्यांनी सांगितलं की ही लिंक जी आहेत तुमच्या पेपरच्या, त्या लिंक कशा प्रसारित झालेल्या आहेत, गळती आणि परीक्षेचा कालावधी कसा राहिलेला आहे, तुम्ही या संदर्भात कशी पावलं उचललेली आहेत, त्यानंतर याचे लाभार्थी कोण कोण राहिलेले आहेत आणि लाभार्थीमध्ये तुम्ही हे लाभार्थी शोधून काढण्यासाठी कोणकोणत्या पद्धती अवलंबलेल्या आहेत ते शोधून काढायचं सांगितलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने. आणि आतापर्यंत कोण कोण असे ज्यांनी भ्रष्ट आचरण केलेलं आहे, गैरकृत्य केलेलं आहेत, जे सापडलेले आहेत विद्यार्थी, त्याच्या संदर्भात काय केलेलं आहे. तुषार मेहताने सांगितलं की एका ठिकाणी गैरकृत्य करताना काही विद्यार्थी सापडले म्हणून आम्ही त्यांचा निकाल राखीव ठेवलेला आहे किंवा त्यांचा निकाल लावलेला नाही किंवा त्यांना त्या प्रक्रियेतून बाद केलेला आहे, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून NTAनं पूर्ण NTA आणि केंद्र सरकार यांनी जे तुषार मेहताच्या माध्यमातून जे म्हणणं मांडलं किंवा NTAने आपलं स्वतंत्र मत मांडलं, तर ते परीक्षा पूर्ण परीक्षा रद्द करण्याच्या बाजूचे नाहीत. यामध्ये जे काही घोळ सापडतील, समजा हरियाणामध्ये 6 केंद्र कसे सापडले किंवा जास्तीत जास्त प्रमाण कोणत्या सेंटरवरती आहेत जास्तीत जास्त गुणांचं, त्या आधारानं हे निर्णय घेणार आहेत खऱ्या अर्थानं. आणि त्या आधारानं किंवा कुठं जे CBIला त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये कोण कोण ते विद्यार्थी सापडतात तर त्या अनुषंगानं ते निर्णय घेऊ शकतात. त्या विद्यार्थ्यांचं संपूर्ण परीक्षांचं गुणपत्रक रद्द करणं किंवा काय करणं या प्रकारचा निर्णय घेऊ शकतात. रिनेट ही मर्यादित सेंटरसाठी, काही विशिष्ट सेंटरवर मोठ्या प्रमाणात काही गुण असतील विद्यार्थ्यांना त्याच्या संदर्भात, किंवा काही लिंकेज कुठं सापडलेले असतील, काही सेंटर काही मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला असेल तर अशा संदर्भात नीट होऊ शकते. आणि हायकोर्टानं तर असं सांगितलेलं आहे की हे अत्यंत रिनीट घेणं, आता एवढ्या लोकांची जवळपास 23,33,200 काहीतरी आकडे त्यांनी सांगितलं, 79 का काहीतरी, तर एवढ्यांचं काम करणं अत्यंत हे कठीण काम आहे. आणि जर अशा प्रकारचा निर्णय झाला तो अत्यंत टोकाचा निर्णय होईल. आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील सांगितलं की आम्ही देखील अशा मुलांचं, गुणवत्तापूर्ण मुलांचं जे भवितव्य आहे ते मातीत घालू शकत नाही अशा पद्धतीनं निर्णय घेऊन. पण ह्या सगळ्या गोष्टी NTA कसं मांडतं, केंद्र सरकार कशा पद्धतीने मांडतं, CBI कशा पद्धतीने मांडतं आणि विरोधी लोक देखील हे पुरावे कशा पद्धतीनं त्यांच्याकडे असेल तर त्यांनी 10 पानामध्ये सगळे तुम्हाला जर जे जे पुरावे असेल 10 पानामध्ये ज्या याचिका आहेत त्यांचं म्हणणं आहे ते पुराव्यानिशी मांडण्याचं सांगितलेलं आहे, ते कसे मांडले जातात यावरती खऱ्या अर्थानं या नीट प्रक्रियेचं, नीट परीक्षेचं भवितव्य आपल्याला अवलंबून दिसतं. आणि आतापर्यंत NTAनं जे भूमिका घेतलेली आहे, केंद्र सरकारने जी भूमिका घेतलेली आहे, सुप्रीम कोर्ट खरं तर या 3 सदस्यीय खटल्यामध्ये खंडपीठामध्ये स्वतः सरन्यायाधीश आहेत, चंद्रचूड साहेब आहेत याच्यामध्ये, पारडीवाला आहे, तर हे 3 सरन्यायाधीश आहेत. तर हे काय उद्या निर्णय घेतात याच्याकडे सर्व लोकांचं लक्ष लागू लागलेलं आहे. परंतु सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा की गुणवान विद्यार्थ्यावरती अन्याय न होता सर्व बाबी शोधून काढून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास सर्वांना शेअर्स आणि लाईक करा. जय हिंद.
1, 2, 3, go.